नमस्कार, मी पद्मजा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अगदी दहा मिनिटात झटपट तयार होणारा रवा ढोकळा आणि त्यासोबत मस्त हिरवीगार चटणी करणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी चार पाच हिरव्या मिरच्या, थोडी कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी अद्रकची पेस्ट घेतली आहे. तिन्ही साहित्य आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आणि फाईन अशी पेस्ट आपल्याला करायची आहे. येथे एका पातेल्यामध्ये आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर मेजरिंग कपने मी येथे रवा मोजून घेत आहे. हा एक कप रवा आहे. येथे बारीक रवा आपल्याला वापरायचा आहे. जर जाड रवा तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही तो मिक्सरमध्ये थोडा फिरवून घेऊ शकता. आपण येथे दीड कप रवा घेतलेला आहे. एक कप आणि अर्धा कप म्हणजे दीड कप आपण रव्याचा वापर केलेला आहे. आता यामध्ये आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती ती घालून घेऊया आणि यामध्ये आता आपल्याला ताक घालायचं आहे भिजवण्यासाठी. तर ताक येथे मी मेजरिंग कपनेच घेत आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप नसतील तर तुम्ही एका वाटीचाही वापर करू शकता. एक कप ताक घालून घेतलं आणि आता हे व्यवस्थित चमच्याने आपण मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं आपण पुन्हा यामध्ये ताक टाकायचं आहे. आता मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. मी अजून ताक येथे घेतलेलं आहे. एक कपाला थोडंसं कमी घेतलेलं आहे, म्हणजे पावणे दोन कप ताकाचा मी येथे वापर केलेला आहे. सुरुवातीलाच एकदम ताक टाकायचं नाही. एक कप ताक टाकून घेतल्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा एक आपण पाऊण कप ताक येथे टाकलेला आहे. म्हणजे आपला अंदाज बघूनच आपण येथे ताकाचा वापर करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि अर्धा टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेलामुळे जाळी खूप छान येते. तर तेल आणि मीठ घातल्यानंतर असं हलवून घ्यायचं व्यवस्थित. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा ताकामध्ये चांगला भिजेल. ताक नसेल तर तुम्ही दह्याचा वापर करू शकता, मग त्यामध्ये तुम्हाला पाणी घालावं लागेल. येथे कुकरचा डबा आणि एक रेग्युलर साईजचं आपलं जेवणाचं ताट असतं, ह्या दोन्हीमध्ये मी एवढा मिश्रणाचा ढोकळा करणार आहे. तर आपण दोन्ही भांड्याला तेल लावून घेऊया. कुकरच्या डब्याला आपण तेल लावून घेऊ आणि ताटाला पण तेल लावून घेऊयात. तर ब्रशने दोन्ही भांड्याला आपण तेल लावून घेतलं आणि गॅसवर आपण दोन्ही साईडला कढया ठेवून घेतलेल्या आहेत दोन्ही भांडे ठेवण्यासाठी. आता हे मिश्रण जवळून मी तुम्हाला दाखवते. एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर हे मिश्रण थोडंसं दाटसर होतं. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ढोकळा बनवण्यासाठी हवी आहे. म्हणजे हे बॅटर खूप घट्ट पण नसावं आणि खूप पातळ पण नसावं. आता इनोचा एक पाऊच घ्यायचा आपल्याला आणि असं वाटीमध्ये आपण काढून घेऊया. पूर्ण पाऊच आपण येथे वापरलेला आहे दीड कप रव्यासाठी. इनो टाकल्यानंतर पटपट आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त पण आपल्याला हे फेटायचं नाही. दोन ते तीन मिनटं आपण असं चमच्याने व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं.
आणि पटकन आपण हे मिश्रण ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. एवढ्या बॅटरमध्ये जर तुम्हाला फक्त ताटामध्ये ढोकळा लावायचा असेल तरीसुद्धा लावू शकता, त्याची थिकनेस जास्त जाड होईल. मग तुम्हाला जसं आहे तसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता. मी येथे एवढ्याच बॅटरमध्ये दोन भांड्यांमध्ये हा ढोकळा बनवत आहे. चार माणसांसाठी हे प्रमाण योग्य आहे. आता ह्या कढईमध्ये हे ताट असं व्यवस्थित बसत होतं म्हणून मी हे ताट वापरलेलं आहे आणि ही कढई थोडी छोटी आहे, त्यामध्ये मी हा कुकरचा डबा ठेवलेला आहे. दोन्ही पण भांड्यावर आपण झाकण ठेवून घेतलं, अशा पद्धतीने कव्हर करून घ्यायचं आणि बारीक गॅसवर दहा मिनिटात हा ढोकळा मस्त तयार होतो. तर येथे आपण झाकण काढून घेऊयात आणि चेक करून घेऊयात, चाकूला कुठेही बॅटर लागलेलं नाही, म्हणजे ढोकळा आपला चांगला शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि कुकरच्या डब्यामध्येही मी थोडंसं बॅटर लावलं होतं, तोही आता व्यवस्थित झालेला आहे, चाकू व्यवस्थित निघत आहे. चला तर मग हा ढोकळा आपण थोडंसं थंड करून घेऊयात आणि फोडणीची तयारी करून घेऊयात. तर एका छोट्या कढईमध्ये मी येथे तेल घालून घेतलं, एक टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला जिरे घालायचे आहेत. तर दोन चमचे मी येथे जिरे घालून घेते आणि आता आपण त्यामध्ये घालूया दोन ते तीन चमचे तीळ. आता तीळ घालून घेतल्यानंतर लगेचच ते उडतात आणि काळसर होतात, त्यामुळे गॅस लगेचच आपण येथे बंद केलेला आहे. आणि यामध्ये आता मस्त ताजी कढीपत्त्याची पाने घालूया. दोन मिनटं तेलामध्ये कढीपत्त्याची पाने परतून घ्यायची, त्यानंतर त्यामध्ये हिंग घालायचं, चिमटभर हिंग घालून घेतला. हिंगामुळे मस्त स्वाद येतो फोडणीला आणि ही फोडणी गरम गरम आपण ढोकळ्यावर ओतून घ्यायची आहे. मस्त जाळीदार हा ढोकळा होतो, झटपट तयार होतो आणि खायलाही एकदम मस्त लागतो. बेसनचा ढोकळा जर तुम्हाला खाऊन कंटाळा आला असेल तर असा हा रवा ढोकळा नक्की करून पहा. आणि आता आपण चटणी पण बनवणार आहोत, त्यामुळे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. झटपट आपण हिरवीगार चटणी पण ह्या ढोकळ्यासाठी करणार आहोत. तर इथे ढोकळा आपला तयार झालेला आहे. फोडणी आपण त्यावर टाकून घेतली आणि आता त्याचे पीसेस करून घेऊया. तर येथे पाहू शकता मस्तपैकी आपला हा रवा ढोकळा झटपट दहा मिनिटात तयार झालेला आहे. मस्त जाळी पण याला पडलेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने हा ढोकळा नक्की करून पहा. दीड कप रव्यामध्ये आपण कुकरचा डब्बा आणि ताटामध्ये ढोकळा बनवलेला आहे. तर दोन्ही गॅसवर आपण ढोकळा ठेवून घेतला होता. दोन्हीही ढोकळे आपले मस्त झालेले आहेत, मस्त जाळीदार तयार झालेले आहेत. आता आपण चटणीची तयारी करूया. तर येथे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मस्त ताजी ताजी कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याची पाने भरपूर घाला म्हणजे चटणीला चव पण छान येते. आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालून घेतल्या, मिरच्या चवीनुसार घाला आणि एक छोटी वाटी डाळवे घातलेले आहेत.
आणि आता यामध्ये आपण घालूया खोबऱ्याचा किस. ओल्या खोबऱ्याचा किस वापरू शकता किंवा सुक्या खोबऱ्याचाही तुम्ही येथे वापर करू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा मिठाचा मी येथे वापर केलेला आहे. आणि आता यामध्ये आपण घालूया एक चमचा जिरे. जिरे पण पचनासाठी चांगले असतात आणि जिऱ्यामुळे स्वाद पण खूप छान येतो चटणीला. एक चमचा आपण चवीनुसार साखर घालून घेतली. साखर नको असेल तर स्किप करू शकता. अद्रकची पेस्ट घालून घेतली. तुम्हाला लसूण हवा असेल तर लसूणही घालू शकता. मी येथे लसूण वापरलेला नाही. यामध्ये मी थोडंसं ताक घालून घेतलं आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून आपल्याला ही चटणी बारीक करून घ्यायची आहे. झटपट आपला हा रवा ढोकळा आणि चटणी तयार झालेली आहे. आपण पटकन सर्व करूयात. नाश्त्यासाठी तुम्ही हा ढोकळा पटकन बनवू शकता किंवा तुम्ही दुपारच्या वेळेला छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा मुलांना टिफिनमध्येही हा ढोकळा झटपट बनवून देऊ शकता. येथे ढोकळा आपण सर्व केला आहे आणि हिरवी चटणी पण आता येथे आपली तयार झालेली आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, खूप सगळ्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.